Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे दिल्ली येथील एम्स हॉस्पिटलमध्ये आज दुपारी दुःखद निधन झाले. ते 72 वर्षांचे होते. मार्क्सवाद लेनिनवादवर सैद्धांतिक पकड असणारे प्रतिभावंत विचारवंत कॉम्रेड सीताराम येचुरी आणि सोलापूरचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचे अत्यंत जवळचे संबंध 1995 सालापासून निर्माण झाले. मास्तरांना पक्षाचे महाराष्ट्र राज्य सचिव तसेच केंद्रीय समिती सदस्य पदावर निवड करण्यात महत्त्वाची भूमिका सीताराम येचुरी यांनी बजावली. 2004 सालच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांच्याशी वाटाघाटी करून शहर दक्षिणमधून आडम मास्तर यांना तिकीट मिळवून देण्यात सीताराम येचुरी यांचा सिंहाचा वाटा होता. आशिया खंडातील सर्वात मोठा एकात्मिक गृहनिर्माण प्रकल्प म्हणून जागतिक स्तरावर नावाजलेला कॉम्रेड गोदुताई परुळीकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या घरकुल हस्तांतरण सोहळ्यास कॉम्रेड सीताराम येचुरी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना घेऊन आले. सध्या जगातील एकमेव महत्वाकांक्षी पथदर्शी 30,000 असंघटित कामगारांच्या रेनगरच्या निर्मितीत अगदी स्थापनेपासून 15,000 घरकुले वितरित होईपर्यंत माननीय केंद्र आणि राज्य सरकारकडून सर्व प्रकारची मदत मिळवून देण्यात कॉम्रेड सीताराम येचुरी यांचा मोलाचा वाटा होता. 1 जून 2023 रोजी आडम मास्तरांचे आत्मचरित्र संघर्षाची मशाल हाती या पुस्तक प्रकाशनासाठी ते स्वतः उपस्थित राहिले. आगामी विधानसभा निवडणुकीत मास्तरांना महाविकास आघाडीतून शहर मध्य मतदारसंघात जागा सुटली पाहिजे, याकरिता दस्तूरखुद्द सीताराम येचुरी श्रीमती सोनिया गांधी यांच्या घरी गेले. परंतु त्यांच्या दारातच त्यांना अचानक भुरळ आल्यानं ते त्याच ठिकाणी कोसळले. त्यावेळी श्रीमती सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी तात्काळ उपचारासाठी त्यांना दिल्ली येथील रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर ते बरे होऊन नेहमीप्रमाणे दिल्लीच्या पक्ष कार्यालयात आपल्या दैनंदिन कामांना सुरुवात केली. मात्र पुन्हा अचानकपणे प्रकृतीत बिघाड झाल्यानं उपचारासाठी एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. आज दुपारी 3:30 वाजता कॉम्रेड सीताराम येचुरी यांनी अखेरचा श्वास घेतला. सोलापूरच्या पक्षाची जडणघडण होण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका कॉम्रेड सीताराम येचुरी यांची होती. त्यांनी आयुष्यभर केलेल्या संघर्षाची गाथा आणि विचार जनमानसात रुजविण्याची आमची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे, अशा शब्दात आडम मास्तरांनी कॉम्रेड सीताराम येचुरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी दिल्ली येथील पक्ष कार्यालय येथे सीताराम येचुरी यांचे पार्थिव दर्शन होणार आहे. त्यासाठी आडम मास्तर आणि युसुफ शेख मेजर दिल्लीकडे रवाना होत आहेत.
3 वाजता निघून गेले. फार मोठा आघात आमच्या पक्षावर झालेला आहे. शक्यतो मी दिल्लीला जाणार आहे. परवा दिवशी त्यांची अंत्ययात्रा आहे.
तर आम्ही सगळे अत्यंत दुःखामध्ये आहे. आज जे सोलापुरामध्ये हे सगळं उभं राहिलेलं, गोदूताई प्रोडेक्ट असेल, मीनाक्षी असेल, रेनगरचे 30,000 घरं असतील, एकूण या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कॉम्रेड सीताराम येचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून त्यांना शेवटची लाल सलामी देतो. अत्यंत दुःखात आमचं कार्य. मोठं संकट आलं होतं, कामगारावर आलं होतं. 22 ऑगस्ट 2004 रोजी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग दिल्ली या ठिकाणी स्वतः ते येऊन कामगार आणि मालकाचं शिष्टमंडळ घेऊन अर्धा तास त्या ठिकाणी या बिडी उद्योगाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण धूम्रपान विरोधी कायद्याखाली उद्योग उद्ध्वस्त झाला, लोक लाखो माणसं बेकार होतील अशी बाजू बांधली. इतकंच नाही, 1 सप्टेंबर 2006 रोजी गोदूताई 10,000 घरकुलाचं वाटप करण्याकरता स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला या ठिकाणी घेऊन त्यांनी शेवटचं अत्यंत 2 जून, परवा 2 जूनला, 2 जून 2023ला झालं त्यांच्या हस्ते शहर मध्यची जागा मिळावी म्हणून आमचा प्रयत्न असताना 18 ऑगस्टला मी सीताराम येचुरीशी दूरध्वनीवरनं बोललो. 10-12 मिनिटं चर्चा झाली. काळजी करू नका असं त्यांनी मला संदेश दिला. आणि 19 ऑगस्टला श्रीमती सोनिया गांधीचा वेळ घेऊन ते भेटायला गेल्याचं कळलं. सोनिया गांधी राहुल गांधीशी भेटून पक्षाचे इतर काम होतं आणि हे महत्त्वाचं काम शहरमध्येच होतं, तर त्यांनी सोनिया गांधीच्या घरामध्ये प्रवेश केला. दरवाजावरच त्यांना भोवळ आलं, त्या ठिकाणी पडलं. सोनिया गांधी पळत आली, ताबडतोबीनं हॉस्पिटलमध्ये पाठवण्याकरता राहुल गांधीला आज्ञा केली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं.
बरे होऊन आले, पण नंतर त्यांची प्रकृती जी बिघडली ते आमच्यातनं गेलेलं आहे. केवळ सोलापूर, महाराष्ट्र नव्हे, देशाचं फार मोठं नुकसान झालं. मार्क्सवाद लेनिनवादावर एक जबरदस्त अभ्यासक, पुरोगामी अर्थशास्त्रज्ञ, पुढारी कसा असावा हे सीताराम येचुरीपासून शिकायला पाहिजे. एकदा मुरली मनोहर जोशी त्यांना म्हणले, तुम्हाला हिंदुजम समजतं का? त्यावेळेला पार्लमेंटच्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं, तुम्हाला एक शेंडी असेल, मी 5 शेंडीवाला ब्राह्मण आहे, माझ्याशी तुम्ही हिंदुजमबद्दल बोलू शकतो. का फाट बुद्धिमत्ता.